जय शिवराय मित्रांनो. तर आज आमचा दोन हजार पाचच्या batchचा सातवीचा स्नेहमेळावा कार्यक्रम आहे आणि आम्ही आजी अ, सगळे मित्रमैत्रिणी आणि आजी माजी शिक्षक भेटणार आहोत. तर चला मग सुरू करूया.
मंचाकडे यायचंय. सर्व विद्यार्थ्यांनी पाहुण्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचंय. हे लाव ना. पाहुण्यांनी सावकाश यायचंय. सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये पाहुण्यांचं स्वागत करायचंय. आलेल्या सर्व मान्यवरांचं. ए अनुसया, अनुसया कुठे आहेस? माझ्याकडे यायचंय. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय. आलेल्या सर्व मान्यवरांचं सहर्ष स्वागत. माननीय श्री चित्ते सर यांचं सुद्धा या ठिकाणी औक्षण होत आहे. माजी विद्यार्थिनी.
नाही सर ना पुढे बसजा ना. हा पुढे बसा. जे ज्येष्ठ आहेत ना जरा पुढे- तुम्ही इथं बसा.
त्याचबरोबर माननीय श्री पांचाळ सर यांचं सुद्धा या ठिकाणी औक्षण होणार आहे. त्याचबरोबर माननीय श्री डॉक्टर नागेश पाटील सर, त्याचबरोबर श्री रेखावर सर यांचं सुद्धा या ठिकाणी औक्षण होणार आहे. आपल्याला गाव या विद्यालयाच्या शाळा शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शिल्पाताई शिंदे यांना सुद्धा विनंती आहे की आपण प्रतिमा पूजन करून घ्यायचंय. त्याचबरोबर प्रतिमा पूजन झाल्यानंतर आपण मंचावर सुद्धा विराजमान व्हायचंय.
संस्कृती आहे प्रकाशाची, संस्कृती आहे प्रकाशाची, शीतलता आहे चंद्राची. दीप प्रज्वलनाने सुरुवात होते कार्यक्रमाची. हीच प्रथा आहे भारतीय संस्कृतीची, हीच प्रथा आहे भारतीय संस्कृतीची. चला दिवा लावूया त्यागाचा, चला दिवा लावूया समर्पणाचा, चला दिवा लावूया कर्तृत्वाचा. दुसऱ्यासाठी जळणारी ज्योत तू निस्वार्थी त्यागाची, ज्योत तू निस्वार्थी त्यागाची, चैतन्य भरून चोहीकडे शोभा वाढवते कार्यक्रमाची, शोभा वाढवते कार्यक्रमाची.
आलेल्या सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. हजारो संकटांना मातीत गाडून बळ देतो लेकराला आईची ममता. हजारो संकटांना मातीत गाडून बळ देते लेकरांना आईची ममता. वात दिव्याची छोटीशी देखील अंधार ठेवते भेदण्याची क्षमता, अंधार भेदण्याची ठेवते क्षमता. सर्व मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन, प्रतिमा पूजन संपन्न झालेला आहे.
दूर अज्ञान से हो अंधेरे, तू हमें ज्ञान की रोशनी दे. हर बुराई से बचते रहे हम, जितनी भी दे भली जिंदगी दे. बैर होना किसी का किसी से, भावना मन में बदले की होना. रास्ते पे इतनी शक्ति हमें देना दाता, इतनी शक्ति हमें देना दाता.
माइक के संग राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर.
जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की भारत माता की भारत माता की.
जय, जय, जय.
नगरा इतिहासाचे रंग रूपे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंग रूपे आले या नगरा.
इतिहासाचे रंगरूप हे आली या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. सौ पाटील मॅडम यांचे सत्कार होत आहे.
एक मिनिट सर, मॅडम मूर्ती हे बघा, तुम्हाला सेपरेट सरांना मूर्ती द्या. हे बघा, चूक भूल आमच्याकडून काही झाली असेल तर आम्ही तुमचेच विद्यार्थी आहेत, माफ करून घ्यायचंय. नाही नाही राहू द्या, तेच सांगितलं मी, आमच्याकडून थोडीशी काही चूक. या ठिकाणी पाटील सर व पाटील.
स्नेह मेळाव्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आमचे आदरस्थान असलेले गुरुवर्य स्वामी सर, ज्यांनी मी इथं नोकरीत आल्याच्या नंतर शिकवावं कसं हे ज्यांच्याकडे बघून मी शिकलो, ते आमचे ज्येष्ठ स्नेही हनुमंतजी पांचाळ सर, रेखावर सर, बोडके सरांनी आताच तुमचा परि म्हणजे त्यांचा परिचय देताना सांगितलं की दहावीपर्यंतच्या शाळेमध्ये खूप वर्ष शिकवून छोट्या शाळेत कसं शिकवावं, आल्या आल्याच्या नंतर अनुभव कसे द्यावेत, कसे घ्यावेत हे माहीत नसतानाही राज्यस्तरावरून आलेल्या टीमनं त्यांच्या अध्यापनाचं जे सत्कार आणि गुणगौरव केला ते आमचे मित्र बोडके सर.
गावातील आमचे संभाजीराव दादा, आमच्या चित्तेसर, चित्तेसर गावातलेच. बायको कधी माहेरला गेली चहा पिऊ वाटला चित्तेसरांच्या घरी जायचं. घरी गेल्यावर तर कोणीतरी चहा प्यात म्हणणार, ते इथंच राहायचं आपापल्या घरी. आणि माझे असे खरं तर माझ्या गावात जितके जिव्हाळ्याचे संबंध नाहीत तितके जिव्हाळ्याचे संबंध या गावात निर्माण झाले. मी जेव्हा नोकरीला लागलो इथे, पहिल्यांदा इथे लागलो इसवी सन एकोणीसशे पंच्याण्णवला, तेव्हा अजून मला मिशवी नव्हती आणि माझ्या वर्गात माझ्यापेक्षा मोठमोठी पोरं. पांचाळ सरांना माहिती आहे, इथं तालिमानी फड होता, त्या फडामध्ये सगळे पैलवान आणि सतत सतत ते पैलवानकी करत असल्यामुळे नापास व्हायचे, सारखं नापास व्हायचे. माझं वय आणि त्यांचं वय सारखंच होतं. सातवीला शिकवायला गेल्यावर मी ते मोठे लट झिपाट दिसले की मी त्यांना मारायचंच नाही, कारण त्याने कधी मारतील आपल्याला सांगता येत नाही. असा हा अनुभव घेत घेत सुरुवातीच्या माझ्या शिक्षणाचा, नोकरीचा प्रवास इथून सुरू झाला. आणि मला सगळ्यात छान कोणती गोष्ट वाटली इथं आल्या आल्या की हे झाड ज्याच्या झाडाखाली तुम्ही बसलात, स्वामी सर, पांचाळ सर, मी.
तीन स्टार्ट.
नमस्कार सर्वांना. मराठी बोलायचे रे.
अगोदरच्या जागेवर जाऊ आपापल्या. Good afternoon.
Namaste, good afternoon, sit down. अरे आज खूप मजेत दिसतंय तुम्ही. म्हणजे आज
सगळा तुमचा आशीर्वाद.
कमी उशीर कसं काय झाला? पाटील सर आहोत माझ्या. थोडाच उशीर झाला, पण कशासाठी झाला?
मग सर छडी घ्या आता.
हा, आता उद्या करायचं नाही उशीर, वेळेवर यायचं. चला बसून. मी बघतोय सात आठ दिवसापासून दररोज उशीर आहे.
दररोज सकाळी शाळा भरायच्या टायमाला पाणी सुटते.
आता असं करतो मी, तू शाळेत ये, मी पाणी भरतो. ठीक आहे, आता नाही करायचं.
पण शाळा उशिरा ठेवली तर.
चला आपण हजेरी प्रत्येकाची घेऊया. मला वाटतं हजेरी घ्यायची मला गरज नाही की सगळे हजर आहेत.
Yes sir.
त्या हजेरी कोणाची घ्यायची, कोण गैरहजर आहे ते बघण्यासाठी. तुम्ही सगळेजण हजर आहात.
Yes yes sir, yes sir.
तुम्ही तुमच्या संस्काराची शाळा, शिक्षणाची शाळा पूर्ण करून आज या तारखेला आजच्या आपण आज आयुष्याची शाळा पुन्हा एकत्र या ठिकाणी करतो आहोत. तुम्ही या शाळेतून निघून गेलो आणि आयुष्याच्या सगळ्या जीवनामध्ये तुमचा प्रवास सुरू केलो. पुढे खूप तुम्ही शिकलात, स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी खूप झगडलात, शिकलात, कष्ट घेतलात आणि मला आताच कळालं की तुम्ही सगळेजण स्वतःच्या पायावर उभे आहात. प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या व्यवसायामध्ये आपलं करिअर करता आहे आणि आनंदी जीवन जगताय हे पाहून मला खूप आनंद झालेला आहे. एका शिक्षकांना दुसरी अपेक्षा काय असते की माझी मुलं, माझे विद्यार्थी हे चांगल्या कुठल्या तरी कामावर असावे, काय चांगल्या हुद्द्यावर जावे, चांगलं जीवन जगावं शेवटी. आणि ते तुम्ही करताय, त्यामुळे मला खूप खूप तुमचा अभिमान वाटतो आणि आनंदही होतोय. तुम्ही सगळ्यांनी आम्हाला इथं बोलवल्यामुळं आम्हाला पण तुमच्या आनंदामध्ये सहभागी होता आलं. अहो, ही आठवण आपल्या माणसाची होऊन गेलेली आठवण येणं हे सुद्धा एक आनंदाची आठवण असते आणि तो आनंदाचा सोहळा तुम्ही या निमित्ताने साजरा केला, त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार. पुन्हा असंच अजून तुम्हाला तुमचं काय उर्वरित संसारिक आयुष्य पण जगायचं आहे, ते जगा, आनंदी राहा. आमच्या सर्व शिक्षकांचा तुम्हाला मार्गदर्शन आणि आशीर्वाद तर आहेतच. Okay, thank you. पुन्हा भेटूया. असं केलं. Bye.
Bye sir. Good afternoon.
Good afternoon children, sit down. आलेली आहे इकडं. हे कसं आहे, हे लायसन दिसतंय, इकडं ओळखू येत नाही.
सगळ्यांच्या सुरुवात झाली सर इकडे.
सर्वांची सुरुवात झाली.
काही काही कोऱ्या नाही नाही कोऱ्या पाट्या नाही, सगळ्या लिहिलेल्या लिहिलेल्या आहेत.
कोण आहे, कोणी राहिले का? नाही. म्हणजे संसाराला लागला, संसार सुरू झाला.
Yes sir, yes sir.
बरं आहे का? संसार मी मग बोलतो. म्हणजे सगळ्या ह्याचा सार म्हणजे संसार, जीवनाचा सार.
Yes.
आणि या सारासाठी आत्ता तुमची सुरुवात झालेली आहे.
आणि ती भरपूर काही करायचे. आपल्या जीवनाला जर शिस्त आणि आपलं कर्तव्य आपण पार पाडत असताना प्रामाणिकपणे जर पार पाडलं तर जीवनामध्ये कधीही आपल्याला अडचणी येत नाही. हे कधीही लक्षात ठेवून आपलं कर्म करत राहायचं, फळाची अपेक्षा करायची नाही. आपोआप आपल्याला समोर यश प्राप्ती होते, रिटर्न मिळत. एवढं एक सूत्र जीवनामध्ये ठेवलं की आपण सर्वात सुखी प्राणी.
तिकडे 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 तुम्ही.
Good afternoon everyone, sit down please. माझी तब्येत बरोबर नाही, माझं डोकं दुखतंय. तुम्ही बरोबर वह्या काढा आणि इथं भिंतीवर असलेलं सगळं लिहून घ्या, कारण एवढ्या आता पोरांचे बाप झाला तुम्ही. एवढंच आणि माझं एवढंच सांगणं आहे, आता आपली वेळ निघून गेली, आता आपल्या मुलांची वेळ हातात आहे, तर होईल तेवढं मुलांना वेळ द्या, त्यांच्याकडे लक्ष द्या. त्यांच्या आयुष्याची वाटचाल करणारे तुम्हीच आहात. तुम्ही जर लक्ष दिलं, तुमच्या आई वडिलांनी लक्ष दिलं नाही म्हणून तुम्ही इथं आहे. तुम्ही जर तुमच्या मुलांकडे लक्ष दिलं तर तुमची मुलं अजून पुढे चांगली घडतील. एवढंच मला सांगायचं आहे. सगळ्यांनी आपापली तब्येत सांभाळा. एक तास वेळ काढून योगा करा, प्राणायाम करा, फिरा, काही करा, तब्येत सांभाळा. एवढं लिहून घ्या आणि दप्तर घेऊन घरी जा.
तरी देणं लागतो ही भावना मनामध्ये निर्माण होणं हे चांगल्या मनाचं लक्षण आहे. आणि तुम्हाला सगळ्यांची चांगली मनं आहेत आणि एवढं मोठे शिकून मोठे होऊन शाळेला विसरून लोक विसरून जातात शाळेला, पण तुम्ही त्या शाळेला लक्षात ठेवलात, तुमच्या गुरुजनांना गुरुजनांनी शिकवलेली जे ज्ञानाची दोरी आहे त्यांचे उपकार तुम्ही स्मरलात आणि त्यानिमित्तानं हा स्नेह मेळावा आयोजित केला. खरोखर छान. आता नियोजन अतिशय सुंदर केलं, भोजनाच्या व्यवस्थेपासनं ते सत्काराची सगळी व्यवस्था अतिशय उत्कृष्ट झाली. आणखी सगळे जर बॅचमेट सगळे आले असते आणखी चांगलं झालं असतं, हरकत नाही. तरी सुद्धा बरं का आपल्या सगळ्यांचे म्हणत करावं तेवढं कौतुक कमी आहे. आणि तुम्हाला सगळ्यांमधला उल्हास बघून मला पण माझ्या शाळेत गेल्यासारखं वाटलं.
हा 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 हा.
आणि थोडा प्रयत्न करतोय पण आणखी असं कधी ह्या जन्मामध्ये एकदा एकमेकाच्या जवळ आलं की पुन्हा भेटी नाही आहे आणि या निमित्तानं आपण एकत्र येतो, परत एकदा आपल्या स्मृतीला उजाळा मिळतो.
हो.
खरोखरच आजचा कार्यक्रम चांगला झाला आणि याबद्दल तुम्हाला सगळ्यांचं कौतुक आणि आणि तुम्हाला पुन्हा भावी आयुष्याबद्दल आशीर्वाद. अशाच चांगल्या भावना, असेच चांगले विचार आपल्या मनामध्ये कायम तेवढ ठेवा आणि चांगलं जेवढं ह्या पाची बोट आणि ह्या हाताने चांगलं होतंय तेवढं करण्याचा प्रयत्न करा. एवढ्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हो.
हो.
हा, माझी सर्व विद्यार्थी तिकडे स्वयंपाकाकडे जे आहेत त्यांनी यायचंय. आपल्या सर्वांचा एक ग्रुप फोटो घ्यायचा आहे. सर्वजण इकडे यायचंय पटकन.
असं त्याकडे जा घेऊन.
स्माईल. चलो.